देशभरात कोरोना रुग्णांची संख्या चार हजारांच्या पुढे. केंद्राचा सर्व राज्यांना अलर्ट. आज हॉस्पिटलमध्ये होणार मॉकड्रिल. पावसाचा फटका, भाजीपाल्याचे दर कडाडले, अनेक भाज्या शंभरी पार. पंढरपूरच्या बाजारात वांग्याला एकशे ऐंशी रुपये किलोचा भाव. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. मुंबईमध्ये आजही विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळणार. ठाणे, पालघर भागातही पावसाचा अंदाज. नागपूर ते मुंबई आता नॉनस्टॉप आठ तासांमध्ये. इगतपुरी ते आमने शहात्तर किलोमीटर लांबीचा रस्ता प्रवाशांसाठी खुला होणार. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. मुंबईकडे जाणारी वाहतूक कोंडी फुटणार. वाशी खाडी पुलावरच्या दुसऱ्या पुलाचं आज मुख्यमंत्री फडणवीस करणार उद्घाटन.